नमस्कार, मी प्रियांका आचार्य कथांजली कथावाचन स्पर्धेसाठी एक कथा सादर करते आहे. कथेचं नाव आहे कौल. लेखक सचिन देशपांडे. गाढ झोपला होता तो आणि अचानक त्याच्या कानाशी एक आवाज उमटला. जणू काही कोणी हाकच मारली होती त्याला. केतू! दचकून उठला होता तो. त्यानं आजूबाजूला पाहिलं, अंदाज घेतला, पण मिट्ट काळोखाशिवाय काहीच नव्हतं खोलीत. दोनच दिवसापूर्वी आभा नुकतीच माहेरी गेली होती त्यांच्या मुलाला घेऊन. त्यानं मोबाईलमध्ये पाहिलं तर रात्रीचे तीन पस्तीस झाले होते. हात लांब करत त्यानं नाईट लॅम्प लावला आणि तो बेडवर उठून बसला. पुन्हा उजळणी करू लागला की नेमकं काय झालं. खरं तर काल एक वेबसिरीज पाहत सिंगल माल्टचे तीन चार पेग्स उडवायचा त्याचा विचार होता, पण तेवढ्यात ऑफिसमधून एका टेक्निकल प्रॉब्लेमसाठी कॉल आला आणि तो निस्तरण्यात पुढचे दोन अडीच तास गेले होते. अखेरीस दमून भागून साधारण सव्वा बारा साडेबाराच्या सुमारास तो पलंगावर आडवा झाला. मानसिक थकव्यामुळे त्याला झोपही लवकरच लागली आणि मग मध्यरात्री तो हाक ऐकू येण्याचा प्रकार घडला. केतू! डोक्यात विचार घुमू लागले त्याच्या. केतू, केतू, हे असं तर फक्त आईच आपल्याला हाक मारत असे. बाकी घरातले काय, मित्रांपैकी काय, किंवा अगदी ओळखीतही अनिकेतचं सर्रास अनी किंवा अन्या करायचे, पण आई व्यतिरिक्त अशी केतू या नावाने हाक कोणीच कधी मारली नव्हती. त्यामुळे त्याला आणखीनच आश्चर्य वाटलं, कारण इतक्या वर्षांनंतर ही हाक ऐकली होती अनिकेतने. त्याची आई जाऊनही आता जवळपास पंधरा वर्षांचा काळ लोटला होता. त्यावेळी अनिकेत नागपूरला इंजिनिअरिंगच्या शेवटच्या वर्षाला होता. एके दिवशी भल्या पहाटे बाबांचा त्याला फोन आला, हेच सांगायला की आई गेली अचानक. शेवटचा जो आसका असतो त्यावेळी केतू अशी हाक मारली होती तिनं निर्वाणीची. हे कळताच अनिकेत ताबडतोब मुंबईला परतला होता. आईच्या निष्प्राण देहाच्या पायावर डोकं ठेवून ढसाढसा रडला होता. अनिकेतचं इंजिनिअरिंगचं शिक्षण पूर्ण होऊन त्याला नोकरी लागते ना लागते तोच त्याचे बाबाही गेले. अनिकेतच्या शिक्षणासाठी आयुष्यभराची जमापुंजी लावलेले त्याचे आईबाबा त्याच्या स्वकमाईचा मात्र एक रुपयाही उपभोगू शकले नव्हते. या साऱ्या नकोशा आठवणींमधून अनिकेत भानावर आला. त्याने पुन्हा वेळ पाहिली तर नुकतेच सव्वाचार वाजत होते. त्याच्या मनात आलं, आता कठीणच आहे वेळ निघणं. त्यातून आज शनिवार आणि उद्या रविवार, म्हणजे दोन दिवस ऑफिसही नाही. मग काय करायचं आता? तरी आभा चांगला म्हणत होती की तूही येतोस का पुण्याला, पण आपल्यालाच एकटं राहायचं होतं ना. आणि आता हा साला एकटेपणाच छळणारे दोन दिवस. जाऊ का पुण्याला? तशीही नाहीतरी झोप आता उडालीच आहे. तर पटापट आवरू आणि निघू. अजून पाचही वाजले नाही आहेत. अगदी सहाला जरी निघालो तरी नऊच्या आत पुणं. आभा आणि सासूरवाडीचे सगळेच सरप्राईज होतील हे मनात येऊन अनिकेत उठला आणि आवरायला लागला. ठरल्याप्रमाणे सहा वाजता अनिकेत कारपाशी आला. तेवढ्यात आभाचा फोन आला. अनिकेत जरा गोंधळलाच, पण आभाला सरप्राईज द्यायचं असल्यामुळे त्याने झोपेतून उठल्यासारखा आळसावलेला आवाज काढला. आभा बोलत होती, हॅलो अनिकेत, ए अनिकेत, अरे त्या देशमुखांकडनं फोन आला होता आत्ता पाच मिनिटांपूर्वी. हॅलो, कोण देशमुख ग? अरे देशमुख रे, ज्यांनी आपल्या आईबाबांचं घर विकत घेतलं ते देशमुख. ओ आभा, अगं बारापेक्षा जास्त वर्ष झाली त्या गोष्टीला, आणि त्यांचा तुला आज का फोन आला, आणि तोही असा अचानक? अरे त्यांचा नाही, त्यांच्याकडून. म्हणजे? अरे ऐकून घे ना, मिसेस देशमुखांच्या मोबाईलवरून मला फोन आला होता आत्ता एका इन्स्पेक्टरचा. काय? हो, ऐक ना, माझा नंबर त्या देशमुखबाईंकडे सेव्ह असणार आणि कॉन्टॅक्ट लिस्टमध्ये पहिलं नाव माझंच दिसलं असणार त्यांना, म्हणून त्यांनी मला कॉल केला असणार. ओ आभा, ते ठीक आहे ग, पण इन्स्पेक्टरने का कॉल केला? अरे मिस्टर मिसेस देशमुखांच्या कारचा ॲक्सिडेंट झालाय आणि ते दोघंही ऑन the spot गेलेत, पण सरप्रायझिंगली त्यांची मुलगी वाचली आहे. But right now she is very serious. त्यांना मुलगी होती? अरे हो, आपल्याकडून जागा घेतली ना तेव्हा ते जस्ट मॅरिड होते ना, नंतर झाली म्हणजे. देव त्या दोघांच्याही आत्म्याला शांती देवो आणि त्या मुलीला लवकरात लवकर बरं करो. पण हे सांगायला तू मला इतक्या सकाळी फोन केलास का गं? अगं आपल्या कॉन्टॅक्टमध्ये तरी होते का ते? देशमुखांची मुलगी फक्त दहा वर्षांची आहे रे, आणि ती सिरियस आहे, सायन हॉस्पिटल आहे. प्लीज तू जाशील जरा तिथे? काय मी तिथे जाऊ? अगं कशासाठी? आणि आपला काय संबंध तरी होता का? आणि त्या इन्स्पेक्टरने आत्तापर्यंत त्याचे नातेवाईकही शोधून काढले असतीलच की, त्यांनाही कळवलं असेल. तेव्हा तू हे उगाच काहीतरी माझ्या गळ्यात मारू नकोस हं या सुट्टीच्या दिवशी. अनिकेत, अरे त्या मुलीचा blood group A B negative आहे. It's a rarest blood group जो तुझा आहे. So what? अगं हॉस्पिटलच्या ब्लड बँकमध्ये तो उपलब्ध असेल की.
अनिकेत, हाच ब्लड ग्रुप आपल्या आईंचा सुद्धा होता ना रे? आणि आणि ते इन्स्पेक्टर मला काय म्हणाले माहिती आहे? काय? ती मुलगी बेशुद्ध पडण्यापूर्वी एकच शब्द म्हणाली होती, केतू. जशी काही हाक मारली होती तिनं कोणाला तरी मदतीसाठी. काय? होय अनिकेत, मला इन्स्पेक्टर तेच विचारत होते की तुम्ही ओळखता का की हे केतू म्हणजे नक्की कोण आहेत? मला ऐकूनच कापरं भरलं रे. आपल्या आई गेल्या तेव्हा जातानाही त्या तुलाच हाक मारून गेल्या होत्या ना रे? हे मी तुझ्याचकडनं ऐकलं होतं. म्हणजे बघ ना, आपलं घर विकत घेणाऱ्यांना त्या घरात एक मुलगी होते, साधारण आई गेल्यानंतर पाच एक वर्षांनी, त्यांचाच रेअरेस्ट ब्लड ग्रुप असलेली, आणि तीच मुलगी आता मरणाच्या दारात असताना तेच नाव घेते, तीच हाक मारते ज्या टोपण नावाने एकट्या आई तुला हाक मारायच्या. आभा, आभा, ही जी मुलगी आहे ती ती साधारण किती वाजता ॲडमिट झाली हॉस्पिटलमध्ये? नक्की माहिती नाही रे, पण ती अनकॉन्शियस झाली आणि तुझं नाव तिने जोराने घेतलं तेव्हा पोलीस रेकॉर्डनुसार साधारण तीन साडेतीन वाजले होते असं ते इन्स्पेक्टर म्हणाले. का रे, असं का विचारतोयस? Aniket, Aniket, hello hello, Aniket, Aniket, काय झालं रे? आता आभाला समोरून फक्त अनिकेतच्या हुंदक्यांचा आवाज येत होता. आणि मग तिनंही तो फोन कट केला, हे जाणून की आता अनिकेत तिथे पोहोचून त्या मुलीला वाचवण्यासाठी जीवाचं रान करेल. आभा स्वतःसुद्धा लगेचच निघणार होती मुंबईसाठी, मेंदूला अतर्क्य वाटणारं काहीतरी पडताळून पाहण्यासाठी, फक्त नि फक्त स्वतःच्या मनाचा कौल सांभाळत, जो कौल अर्थातच अनिकेतच्या मनानंही दिला होता त्याच्या संभाषणाच्या शेवटी हुंदक्यांवाटे. धन्यवाद.